जय हिंद, जय महाराष्ट्र. पहलगाममध्ये 8 दिवसांपूर्वीच दहशतवाद्यांनी हिंदू भारतीय पर्यटकांवरती बेछूट गोळीबार केला. अगदी वेचून वेचून त्यांना ठार मारले. या गोष्टीचा करावा तेवढा निषेध थोडाच आहे. अत्यंत दुःख, संताप आणि वेदना या घटनेमुळे सर्व भारतीयांच्या मनामध्ये आहे. ही घटना ताजी असतानाच आत्ता नुकताच समाजामध्ये काही लोकांनी एक वेगळाच ट्रेंड सुरू केलाय. हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान कसे एकमेकांचे दुश्मन आहेत हा द्वेष पसरवायला सुरुवात केलेली आहे. कारण पहलगाम हल्ल्याच्या वेळी त्या दहशतवाद्यांनी तुम्ही हिंदू आहात का मुसलमान आहात असं विचारून ठार केलेले होते आणि हाच धागा पकडून समाजातील काही विशिष्ट लोक हिंदू आणि मुसलमानांमध्ये एक प्रकारची दरी तयार करण्याचं काम वेगळ्याच पद्धतीने सुरू करत आहेत. त्यांचा नेमका उद्देश काय आहे हे आपल्या सगळ्यांनाच समजलंय. त्यांचं काय म्हणणं आहे की मुसलमान लोकांकडून कोणताही माल खरेदी करू नका, मुसलमान लोकांना बहिष्कृत करा, त्यांच्याशी बोलणं सुद्धा सोडा. काय संदेश देताय तुम्ही? जो संदेश या दहशतवाद्यांनी काश्मीरमध्ये हल्ला करून संपूर्ण देशाला दिला तोच संदेश तुम्ही वेगळ्या पद्धतीने इथे फिरवत आहात. अत्यंत घातक आणि चुकीचं समाजामध्ये हे नेण्याचं काम ही लोक करत आहेत. खरं तर जे भारतीय मुसलमान पिढ्यानपिढ्या भारतामध्ये राहतात, व्यवसाय करतात, शेती करतात, अन्य कुठले उद्योगधंदे करतात, त्यांचा माल सर्वजण खरेदी करतात. मग यात वावगं काय, यात चुकीचं काय? हेच भारतीय मुस्लिम जेव्हा शेती करतात त्याच काळ्या माती आईला, जिला आपण आई म्हणतो, तिला सुद्धा ते सुद्धा आई मानतात, कारण त्याच्यावरती धान्य पिकवून ते आपलं पोट जगवत असतात. पोटाला ना जात ना धर्म, फक्त भूक माहीत असते. आणि हेच मुस्लिम बांधव जेव्हा त्यांच्या शेतात भाजीपाला पिकवतात, धान्य पिकवतात, फळं पिकवतात, हेच बाजारात जेव्हा येतं तेव्हा आपण ते हिंदूंचं धान्य, तो हिंदूंचा भाजीपाला, हे मुस्लिमांचं धान्य, हा मुस्लिमांचा भाजीपाला असं वेगळं करून कसं काय खाऊ शकतो? आणि ते करणं शक्य आहे का? मग असा वेगळ्याच पद्धतीचा पोटावर मारण्याचा द्वेष का बरं पसरवला जातोय? नेमक्या या ठराविक घटकांनाच हा संदेश अशा प्रकारे का बरं पोचवायचा आहे? हे चुकीचं आहे आणि या चुकीच्या गोष्टींवरती बोललं पाहिजे, थांबवलं गेलं पाहिजे.
जे कट्टर जिहादी मुस्लिम आहेत त्यांना विरोध आहेच, त्यांच्या विरोधात आपण उभं राहिलंच पाहिजे. परंतु जे भारतीय मुस्लिम आहेत, जे आपल्याला आपला भाऊ बहीण समजून आपल्याबरोबर राहतात, वावरतात, त्यांना एकटं पाडण्याचं काम आता काही लोक करत आहेत आणि याला खतपाणी घालणारी काही मोजकीच लोक आहेत. हिंदू तुम्ही आहात, हिंदू मी पण आहे, म्हणून अशा पद्धतीनं एका चुकीच्या गोष्टीला खतपाणी घालणं योग्य नाहीये. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात लढणारे अनेक मावळे हे मुसलमान होते. वेळ पडली तेव्हा त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांसाठी बलिदान सुद्धा दिलं. मग आत्ताच हे वेगळं काहीतरी समाजात का बरं घडतंय? याच्यातून दंगली पेटवायच्यात का? याच्यातून हिंदू विरुद्ध मुस्लिम यांना भडकवायचंय का? एकमेकांचे तुकडे पाडायचेत का? नेमकं काय साध्य करायचं आहे? ज्या मुस्लिम वस्त्यांमध्ये हिंदूंचे व्यवसाय आहेत, हिंदूंची घरं आहेत, मग त्यांना सुद्धा तुम्ही देशोधडीला लावणार आहात का? त्यांच्या पोटावर सुद्धा तुम्ही पाय द्यायचं काम करणार आहात का? हे त्वरित थांबवलं गेलं पाहिजे. उलट आपल्या मुस्लिम बांधवांना आपण हक्कानं विचारलं पाहिजे की जेव्हा भारतासाठी लढण्याची वेळ येईल तेव्हा तुम्ही आमच्या सोबत उभे राहणार का? एक भारतीय मुस्लिम म्हणून तुम्ही आमच्या खांद्याला खांदा उभा राहून भारतासाठी लढणार का? हा प्रश्न आपण त्यांना केला पाहिजे. ना तर कोणाचं पोट मारायचं काम आपण केलं पाहिजे. हे पाप करू नका, चुकीचा संदेश समाजात पसरवू नका. खरं तर भारतीय मुस्लिम हा आपलाच आहे, परंतु जे जिहादी मुस्लिम आहेत ते आपले कधीच नव्हते आणि कधीच नसणार आहेत. त्यांची जागा ही पाकिस्तानातच आहे. मुळात आपण स्वच्छ डोळ्यांनी अंधभक्त न होता या सगळ्या गोष्टींचा विचार करणं फार गरजेचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.